ही सुप्रसिद्ध रक्तपेढी आहे मेळघाट ब्लड बँक. या ठिकाणी लय मोठ्या प्रमाणात सोशल कार्यक्रम असतात. सोशल कार्यक्रमाच्या माध्यमातून रक्तसंकलन करून गरजू व्यक्तीला द्यायचा एक वसा डॉक्टर निलेश काकडे पाटील यांनी घेतला. आज आमचे मित्र आहेत मुकुंदराव पाटील आहेत आमचे कडू, हे आहेत भुगावचे. आज त्याचा 40वा वाढदिवस आहे आणि 40व्या वाढदिवसात ते 37व्या वेळेस रक्तदान करतात. म्हणजे रक्तदान, वाढदिवसाले रक्तदान. मा वाढदिवस तुम्हाला माहित आहे, वाढदिवस कसा सणान असते आमचा, कळ्यांग डीजे असते, काय काय नसते वाढदिवसाले. पण एक सोशल उपक्रम या माणसानं राबवला असून आमचे मित्र आहेत मुकुंदराव, सर्वात पहिले वाढदिवस शुभेच्छा. मला भल्लं पटलं राजू, रक्तदान आणि वाढदिवस.
दादा, कसं असते, बाकीचे लोक वाढदिवस साजरा याच्यासाठी करते, धांगाड गिंगाड पुष्कळ राहतात. पण नाही, पण कसं असते, आपला वाढदिवस आहे आणि आपण ब्लड डोनेट केलं, त्याचं कधी रक्त दुसऱ्याला भेटलं आणि त्याचा कधी जीव वाचला, एक आनंदाची गोष्ट असते. आणि हे आता माझं दरवर्षी वर्षातून 2 ते 3 वेळा रक्तदान असते. म्हणून हे तुमच्या आशीर्वाद, तुमच्यासारखे लोकांचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या मागे आहे, म्हणून मी एवढे जाऊन रक्तदान करू शकलो.
Okay, stop करू. आता मुकुंदराव, तुम्ही सांगितलं बा वाढदिवस जर म्हटलं तुम्ही रक्त, पण कसं आहे, कोणत्याही गोष्टीचा एखादा जर माणूस त्यात घ्यायचा असेल तर त्याचा काहीतरी एखादा माणसाचा आदर्श लागेल ना. अशा कोणत्या एखाद्या माणसाचा आदर्श घेऊन तुम्ही हे सामाजिक उपक्रम राबवून राहिले, सांगा ना जरासं.
मी रविभाऊ राणा जे आहे, जे लोकांचं सर्वांचं कामात पडतात, सर्वांच्या सुखदुःखात ते कामात पडतात, त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवला आणि तेव्हापासून हा उपक्रम चालू केलेला आहे.
बरं, अजून एक गोष्ट सांगा, आजकाल समजा तरुण पिढी प्रत्येकजण वाढदिवस हर्षोल्लासात साजरा करतात, पण त्या तरुण पोरेल तुमचा कोणता संदेश आहे?
माझा एकच म्हणणं आहे की थोडंसं काय इकडचा खर्च कमी जास्त केल्यापेक्षा रक्तदान त्यांनी कधी सर्वांचं मिळून केलं त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी, तर जेणेकरून ज्या लोकांना रक्ताची आवश्यकता आहे ते पूर्ण होईल आणि त्यांच्या माध्यमातून लोकांचे जीव वाचत, याच्यासाठी त्यांनी रक्तदान करावं हे आवश्यक.
माझ्यासोबत युवा स्वाभिमानचा असा कसा चेहरा बापा, कोण नव्हे का उपेन दादा. उपेन दादा मुकुंदरावले शुभेच्छा द्यासाठी स्पेशल या ठिकाणी. भल्लं पटलं राजा मुले काय म्हणा उपेन दादा, तुम्ही वाढदिवसासारखा आनंदाक्षण हा माणूस रक्तदान करून साजरा करून राहिला.
सर्वप्रथम तर आमच्या या सामाजिक कार्यकर्त्याचा वसा जो जोपासणारे आमचे मुकुंदभाऊ कडू यांना वाढदिवसाच्या तुम्हाला खरोखर मनापासून शुभेच्छा. आणि शुभेच्छा अशाच नाही तर तुम्ही हा जो सामाजिक उपक्रम राबवता आणि आज तुम्ही, मी ऐकलं की तुम्ही 37व्या वेळा हा जो 40व्या वर्षी 37दा तुम्ही हा रक्तदान केलेला आहे, खरंच मनापासून अभिनंदन आहे. आणि मी तुमच्या सोबत ज्या एवढ्या वर्षापासून जे जुळलो आहे, तुमचं नेहमीच पाहतो, नेहमीच आता रक्तदानाचं तुमच्या प्रत्येक वाढदिवसाला रक्तदानाचा तुमचा हा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत जेव्हा पहिली भेट झाली आजपासून 5 वर्ष अगोदर, आमच्या रविभाऊ राणा यांचा 12 जानेवारी आमच्या पक्षाचा स्थापना दिवस होता. 27 एप्रिल आणि 6 एप्रिल आमच्या नवनीत राणाजी आणि रविभाऊ राणाजी या वेळेसला तुम्ही सुद्धा म्हणजे रक्तदान केलं आणि रक्तदानाच्या माध्यमातून तुम्ही संदेश दिला की नाही बुवा, आपण वाढदिवस हा पूर्ण गाजावाजा न करता, बॅनर पोस्टर न लावता आणि जास्त खर्च मित्रांवर किंवा मग बाकीच्या पार्ट्या फार्ट्यामध्ये खर्च न करता हा तो तुम्ही वसा चालवला, त्याच्यासाठी तुमचं खरंच मनापासून धन्यवाद आहे. कारण की आत्ताची युवा पिढी हे पूर्ण भरकटलेली आहे. ते संपूर्ण दारूच्या व्यसनात लागली, कोणी तुमच्या गांजाच्या व्यसनात लागली, बाकीच्या याच्या फालतूच्या खर्चात लागलेली. आता दिखावा पाहिजे. पण मुकिंदा भाऊ, तुम्ही कोणाचा तरी जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि तुमच्या रक्तदानाच्या माध्यमातून तुम्ही एक जो हा सामाजिक वसा जो चालवला आहे, याच्यासाठी खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
गोष्ट अशी की <clears throat> हा प्रश्न विचारायची माझी हे तर काही जागा नाही आहे. या दिवाळीले रविभाऊ राणा, सौभाग्यवती नवनीत राणा याच्या माध्यमातून किराणा वाटप, म्हणजे दरवर्षी ते करतात, हे काही पहिल्याच वर्षी केलं नाही, पण यावर्षी किराणा वाटपात लय लोकांनी की नाही त्यात म्हणजे आक्षेप घेतला, काही काही बोलले. गरीब लोक आहेत, त्याले 400-500, 1000 रुपयाची गोष्ट लय मोठी आहे हो, पण काही लोकांनी की नाही याच्यावर जरासा आक्षेप केला, त्याच्यासाठी काही कान टोचणे आहेत का तुमच्या?
तुम्हाला सांगतो, आक्षेप घ्यायचा असं आहे की विरोधकाला काहीतरी काम पाहिजे आणि आमचा खरंच वसा जर कोणी चालवत असेल तर ते विरोधक चालवतात, कारण की आम्ही तिथं नसतो, पण आमची चर्चा 100% आम्ही पगारी ठेवलेल्या माणसासारखी ते विरोधक करतात. अशा प्रकारे या विरोधकांची कंडिशन आहे. आणि राहिलं किराणाचा विषय, तर मागील 16 वर्षापासनं आम्ही दिवाळी असो, ते 14 एप्रिल असो, अशा प्रत्येक सणाच्या माध्यमातून आम्ही त्या गोरगरिबांपर्यंत किराणा पोहोचवतो. ते इलेक्शन असो किंवा इलेक्शन नसो, आज आमच्या निवडणुका नाही आहे, ना लोकसभेच्या निवडणुका आहे, ना विधानसभेच्या निवडणुका आहे. आता सामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगर परिषद. आणि अशा वेळेसला सुद्धा आमचा जो वसा आहे, जो किराणा वाटपाचा, कारण की तुमच्या घरी दिवाळी असेल हे 100% फिक्स आहे, कारण की तुम्ही गर्भश्रीमंत आहे. आता जिल्ह्यातले बरेच नेते आहेत गर्भश्रीमंत, कोणी चारदा आमदार राहिलेला आहे, कोणी तीनदा आमदार राहिलेला आहे. या जिल्ह्यात असे व्यक्ती आहे की जे दोन दोन वेळा एक कॅबिनेट मिनिस्टर राहिलेला आहे आणि एक जो आहे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये मिनिस्टर राहिलेले आहेत. त्यांनी साधा रुमालाचा जो तुकडा असते ते सुद्धा तुम्ही दान केलं नाही आहे, तुम्ही या 20 वर्षात कधी दान केलं नाही आहे. आणि ताई एक म्हणून आम्ही त्यांच्या घरी किराणा पाठवला होता, त्या ताईंनी कधी एक साध्या ब्लाऊज पीसचा कपडा सुद्धा दान केला नाही आहे, कोणत्या गरीबाला दान दिलं नाही आहे. आणि यांचा पोट 100% दुखणार आहे, कारण की कोणीतरी एक हमालाचा पोरगं, कारण की रविभाऊचे वडील हमाल होते आणि हमालाचा पोरगं आपल्या कमाईच्या माध्यमातून आपल्या कमाईचा जो हिस्सा आहे तो हिस्सा या गोर गरिबांसाठी खर्च करतो आणि त्यांची दिवाळी ते अंधारात जे साजरी ते लोक करत होते त्यांच्या घरी गोडवा आणण्याचा तो रविभाऊ प्रयत्न करतो. आणि हा इलेक्शन आहे म्हणून नाही, तर यांनी हा 16 वर्षापासून हा चालवलेला वसा आहे. तर विरोधक विरोधकाचं काम करतायत आणि आम्ही ज्यांच्या मनात बसलो आहे त्यांनीच आम्हाला चार वेळा या बडनेरा विधानसभेतून आमदार केलं आणि आम्हाला 10,000तून फक्त तुम्ही पाडण्याचा प्रयत्न केला, सर्व विरोधक एक झाले आणि हे तुमची कमाई आणि आमची कमाई हे जनता आहे, त्याच्यामुळं विरोधकाला विरोधकाचं काम करू द्या, प्रश्नच नाही आहे.